दरम्यान याच सगळ्या मुद्द्यावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काय म्हटलंय पाहूयात.
नगर विकास खातं असेल, इतरही खाती आहेत. maharashtra आज नंबर 1ला आहे. महाराष्ट्रामध्ये उद्योग येत आहेत, investment येते आहे. महाराष्ट्राचा GDP number 1ला आहे. महाराष्ट्रामध्ये स्टार्टअप नंबरला 1ला आहे. आणि अडीच वर्षाचा कारकीर्द आपण पाहिलेली आहे. आता devendraजींची दुसरी इनिंग सुरू झालेली आहे. या ठिकाणी आमची महायुतीची पहिली इनिंग आपण पाहिली आहे. विकासाच्या मुद्द्यालाच आम्ही पुढे घेऊन गेलो. त्यामुळे या ठिकाणी महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास कसा होईल या दृष्टीनेच आमची टीम पाहते. धन्यवाद.
तर शिंदे हे फडणवीसांना टाळतायत का असा सवाल सध्या विचारला जातोय. पुण्यामधल्या पुलाच्या उद्घाटनाला शिंदेंना निमंत्रण होतं, पण ते गैरहजर राहिले. छत्रपती संभाजीनगरमध्ये जलपुरवठा योजनेच्या कार्यक्रमासही ते गैरहजर राहिले. 15 ऑगस्ट पूर्वीच्या 2 मंत्रिमंडळ बैठकांना सुद्धा शिंदेंची दांडी होती. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवरती कायदा सुव्यवस्थेवरची बैठक आयोजित करण्यात आली, तिथे सुद्धा शिंदेंनी पाठ फिरवली.